सफाईमध्ये हरला ह्यो बंडा.
डाव लय मोठा झाला आता आणि लांब नेऊन जिंकलोय असं वाटत असं मला, पण खोटा विषय आहे ह्यो. हरलोय. सगळीकडे पॅक झाले, पाऊस बीस काय लागत झाले, पण आता बाहेर फिरल्यावर जरा भारी वाटाले. तर भावानो, कसं काय, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज विषय काय झाला माहिती आहे काय, आज पण दिवसभर पाऊस आहे असं सांगितलं. तर आता आज कुठं बाहेर जाता येणार नाही, आज तुम्हाला घरातलाच ब्लॉग बघायला मिळणार आहे. जर पाऊस थांबला तरच मी बाहेर जाणार आहे. तरी पण भावानो व्हिडिओ शेवट बघा, त्यामध्ये पण मी काय ना काय इंटरेस्टिंग गोष्ट आणणार आहे. दिवसभर नुसता पीसी आणि माशांनाच बघत बसायचं. तर निखिल आलाय, त्याला हे कीबोर्ड द्यायचा. मला वाटलं येणार नाही बंड्या, कारण काय झालाय पाऊस यायला लागला म्हटलं, तरी पण आला ह्यो कीबोर्ड घ्यायला. तर त्याला पहिला कीबोर्ड देतो ह्यो. तर पावसात पण आला ह्यो. पावसाला म्हणजे ह्याची काय गरज तुला भासल्या. तर घेऊन चाललाय आता कीबोर्ड. माझ्याकडे एक दोन होती, म्हणून त्याला एक दिलोय कीबोर्ड. आता काय घरात बसून चालणार नाही, डायरेक्ट जातो आता आणि त्यांच्या इकडे घराकडे, कारण आता लूडो खेळणार आहे मी. घरात बसून काय करमन झाले. माझी गाडी इथंच होती, नंतर घेऊन जातो आता. अनिकेत, दोघांचं घे. तर आता गेम स्टार्ट झाल्या. तर विषय काय झाला माहिती आहे काय, दोघांचे लावलेले आता, पण ऋत्या पण कॉल आलता, ऋत्याचा पण कॉल आलता की या लागले म्हणून. मग आता राहू दे, कॅन्सल करतोय, म्हणजे तिघांचा डाव खेळता येते. तर या लागलाय तो, चला.
5-5 रुपये लावले. 5-5. तुझी पिवळी, तुझी पिवळी.
तुझं पिवळी, माझी लाल आणि अनिकेतची निळे.
निळ्या. निळ्या. खेळ खेळ तुझं.
तर चला खेळा आता, चला लवकर. अरे काय आले आला सा?
Sampla ki vishy.
अरे सगळ्यांना सा.
आई.
आई ग, अरे अनिकेत तुझा या ह्याच्यावर लक्ष ठेवायचं.
सोडतो.
पळणच झाली पुढे इथनं ते. आता पाच पडते बघ.
लगाव पीछे.
हा तुला पप्प्या मारल्या ना भावा ते ना, तर बदला घे तुझा भावा तुझा.
तारे नाही चलला.
सहा पट एक बाहेर काढणार नाही मी. अरे
खेळ.
माझं तिन्हीचे तिन्ही हातात की रे. Shot, big shot, big shot. आता तुम्हाला डायरेक्ट कोण जिंकते तेव्हाच दाखवतो, व्हिडिओ मोठा व्हायला येऊ. चला, आणि मी हारा लावलोय, म्हणजे यांनी जिंकल्यात, मी हारलोय.
सफाईमध्ये हरला ह्यो बंडा.
डाव लय मोठा झाला आता आणि लांब नेऊन जिंकलोय असं वाटत असं तुम्हाला, पण खोटा विषय आहे ह्यो. हारलोय. दोघं दोघं पार्सलिटी करायला लागलेत काय, याच्यावर लक्षात आलं काय भावांनो, हे जिंकतोय.
मगाशी खोटं.
तर फायनली भावांनो Sampla ki vishy तर जिंकलाय आणि पहिला नंबर आलेला आहे भावा.
फायनली मगाशी हरला का?
पहिला नंबर आलेला आहे इथं. एक नंबर दिसतंय का ते, एक नंबर टोकावर. येऊ.
तर लुडोची 2-3 डाव संपले तरी पाऊस काय अजून जाईना. आता जरा थांबलेला आणि परत मोठा आलाय. डेंजर विषय झाला, डेंजर विषय झालं. जरा बाहेर निघाल्यानंतर पाऊस आलाय. त्याच्या काय रे बाबा, पिडायला गेली घरात जाऊन शिवाय गप झोप्या आता, कारण संध्याकाळी 4ला परत शूटला जायचं. तर भावांनो खरं सांगतो, असा पाऊस मी आजपर्यंत बघितला नाही. काल रात्रीपासून पाऊस आलाय, तो अजून पाऊस आहे तेव्हा. तर आता घरात काय बसून चालणार नाही, पाऊस थांबलाय जरा. छत्री घेऊन रेनकोट घालून डायरेक्ट सांगलीला चाललोय, कारण सांगलीला एक शूट आहे. किल्ली घेतो 1.5 टक्के. अभी घर में बैठने का कुछ नहीं होगा मेरा भाई. आता कसं वाटते जरा भारी, म्हणजे बाहेर फिरल्यावर लय भारी वाटते. फोर व्हीलरची फिलिंग वाटायला इथं, कारण सगळीकडे पॅक झाले, पाऊस बीस काय लागत झाले. पण आता बाहेर फिरल्यावर जरा भारी वाटायला, जरा असं लोक ते बघितल्यावर म्हणजे असं जरा निसर्ग असं वेगळा विषय वाटायला इथं. हे घरात बसून बसून तिच्या आईला वैताग आलता, मोबाईल किती बघणार. कसे झाले मला कमेंट करून नक्की सांगा. हे वर्गी की गोळ्या डोळ्यात घालते माझा. तर भावांनो घरात राहा, सतर्क राहा. आम्हाला एक शूट असल्यामुळे आम्ही चाललोय. जर काय काम असेल तर बाहेर पडा, नाही तर पडू नका. चला. तर विषय काय झालाय, इथं आलोय सांगलीमध्ये आता आणि त्यांनी नाही आहेत. मग आता 2 शूट होती, तर एक कॅन्सल झाला. आता त्यांनी काय उद्या पाठवतो म्हणलं व्हिडिओ. तर आता एक शूट घेतो पहिला आणि मग घरला जायचं आहे. तर चला, आता शूट आपलं इथं आहे. हे सांगली पूर्ण पाऊस थांबलाय प्रॉपर सगळा. पहिला शूट घेतो इथलं आतलं. तर आता सगळं शूट झालं इथलं. आणि विषय झाला माहिती काय, आलतो आम्ही बरोबर किती 5ला, तर आता लय वेळ झाला, 1-2 तास इथलं शूट करत होतो. तर आपल्या सांगलीतलं शूट होतं इथलं, म्हणजे आधा चौकातलं. तर आता इथनं डायरेक्ट घरला चाललोय. तर चला भेटूया डायरेक्ट घरात गेल्यावर. चल. तर विषय काय झालाय, घरला जात होतो तोवर का अनिकेत म्हणला की जरा पिझ्झा खाऊन जाऊया. मग गरम गरम पिझ्झा खायला डायरेक्ट आम्ही चाललोय चाय सुट्टा बारला. म्हणून आलोय मिरजेतल्या आपल्या चाय सुट्टा बारला, सांगलीतल्या चाय सुट्टा बारला. आता मिरजेतल्या चाय सुट्टा बारला आलोय. पहिल्यांदा चाय सुट्टा बारमध्ये आले, तर याचा पिझ्झा कसा लागतोय ते बघूया पहिला. क्वालिटी आहे, क्वालिटी. तर मित्रांनो आजचा दिवस संपलेला आहे आणि आजचा दिवस पूर्णपणे पावसातच गेला इकडे तिकडे फिरण्यात. आणि अजून असं 8 दिवस पाऊस आहे म्हणल्यात, बघूया उद्या काय होते. तर हा व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काम करा. जा जा भावानो, सबस्क्राईब तेवढं करा. चला.